इंद्रायणीचं पसायदान. दिनांक तेरा नोव्हेंबर. चैतन्याला वात्सल्याचा स्पर्श. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. काही क्षण असतात मोठे विलक्षण आणि तेवढेच विचक्षण. कवितेला अशाच उत्कट क्षणांचा धुंद शोध असतो. शोधाच्या धुंदीतच हे क्षण कवितेत अलगद शिरतात. कवितेच्या आत्म्याशी कुजबुजत कवितेचा आत्मा होऊन कवितेतून रिमझिमतात. कवितेची रिमझिम कवितेतल्या धुंद माणसाला जागवते आणि कवितेत चिंब करते. कवितेत चिंब झालेला माणूस कवितेशी झोंबी घ्यायला लागतो आणि स्वतःच अवघी कविता होतो. कवितेला माणूस सापडतो आणि माणसाला कविता. ही कविता माणसातल्या इंद्रधनुष्याच्या तांबड्या, नारिंगी, पिवळ्या, हिरव्या, निळ्या, पारव्या, जांभळ्या एकात्म आत्म्याला स्वतःतल्या मोरपिसाचा हळुवार स्पर्श करते. कवितेच्या स्पर्शानं मोरपिसातलं नर्तन जागं होतं. ह्या नर्तनानं इंद्रधनुष्यातल्या रंगातल्या नर्तनाला पाय फुटतात. नर्तन हा इंद्रधनुष्यासाठी नवखा अनुभव असतो. उमलणं, खुलणं, पावसाला साजरं करत पावसातच मिटत समर्पित होणं ह्या पलीकडचं अनुभवाचं जग इंद्रधनुष्यानं कधी पाहिलेलं नसतं. ह्या नव्या आणि नवख्या धुंद नृत्य अनुभवात सर्जनाची गर्भार वेदना अधिक सृजनशील झालेली असते. सृजनशीलतेचा चैतन्यस्पर्श इंद्रधनुष्याच्या सप्तरंगांना सप्तस्वरात परिणत करतो. गतजन्मीचे रंग आठव सप्तस्वरात आणखीही साठवलेले असतात. ह्या साठवातल्या हसऱ्या दुखऱ्या जखमा त्यांची सुगंध उधळण मनसोक्त करत असतात. ह्या सुगंधाला नुकतेच बोल फुटलेले असतात. सुगंधाच्या प्रत्येक बोलात गर्द बोलकं झाड असतं. आकाशातल्या निळ्या कवितेला ते हिरवी अक्षरं देत असतं. डोक्यावर ऊन पाऊस घेत असलेली हिरव्या अक्षरांची सावली मातीच्या पदरावर विसावते. मातीच्या पदरात दडलेलं आभाळ स्वतःत भरून घेत निळ्या आकाशात झेपावते. निळ्या आकाशाच्या अनंत स्पर्शानं आभाळाचा आत्मा जागा होतो आणि पाऊस होऊन रिमझिमत मातीच्या गंधात शिरतो. पावसाच्या रेशमी स्पर्शानं मातीच्या गंधातली अक्षरं जागी होतात. अक्षरातला मातीचा गंध शिक्षणाची सुगंधधार छेडतो आणि एक एक अक्षर आकाशाला नेऊन भिडवतो. उंच अक्षरांच्या विनम्रतेपुढं अनंत आकाशही नम्र होतं. ह्या अक्षरांच्या धुंद प्रार्थनेत गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांना गीतांजली गवसते. गीतांजली चैतन्याला वात्सल्य स्पर्श देते. गीतांजलीच्या वात्सल्य स्पर्शासाठी आतुरलेला नोबेल पुरस्कार दिनांक तेरा नोव्हेंबर एकोणीसशे तेराला गीतांजलीच्या पदरात लेकरासारखा येऊन पडतो.